नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का आपण 26 जानेवारी का साजरा करतो ते? चला तर मग आज आपण या भाषणातून जाणून घेऊया. 26 जानेवारी. सर्वांना माझा नमस्कार. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी 1950 साली भारताचे संविधान लागू झाले. भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केले. या दिवसापासून भारत स्वतंत्र व लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. संविधानामुळे सर्व नागरिकांना समान हक्क व कर्तव्ये मिळाली. 26 जानेवारीला नवी दिल्ली येथे भव्य परेड आयोजित केली जाते. या परेडमध्ये देशाची ताकद, संस्कृती व शिस्त दाखवली जाते. शूर सैनिकांना या दिवशी शौर्य पुरस्कार दिले जातात. आपण सर्वांनी संविधानाचे पालन करणे आवश्यक आहे. चला तर मग देशप्रेम, एकता आणि शिस्त जपण्याची आपण शपथ घेऊया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.